सर्वप्रथम जो माझा उमेदवारी भरण्याचा अर्ज भरण्याचा जो निर्णय होता आपल्याला देखील कल्पना असेल आम्ही चार साडेचार वर्ष सतत कपिल पाटलांशी लढा आलो तसं मी बोललो कृषी उत्पन्न बाजार समिती जिल्हा परिषद जे भुलेसाहेब देखील सोबत होते जिल्हा परिषद जे भुलेसाहेब देखील सोबत होते आम्ही सोबत लढून फक्त ना फक्त कपिल पाटलाचा पराभव होता आणि आपण पाहिलं असेल या चार साडेचार पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जे काय आमच्या लोकांना खोटे हो गुन्हे दाखल केले त्यांना जेल भोगावं लागलं जी आमच्या लोकांची कामं दादागिरी हिसकावून घेतली गेली त्यांनी आमच्या लोकांना दादागिरी केली अपमानित केलं आणि त्याही पलीकडे जाऊ सांगतो त्या कपिल पाटलांनी आमचा बलवाध्वज हो त्याच्या गावात जाळला एवढं जाळू सुद्धा करू सुद्धा तर शिवसैनिक गप्प बसत असेल तर मी त्याच्यातला नाही आणि मी गप्पसुद्धा बसणार नाही कारण इथपण भगवा धो हो, चालणार मत होत असेल आणि तरीसुद्धा आमचे नेते देखील काय बुक घेऊन गप्प बसत असतील तर बाळ्याम्मा नाही काही मंडळी गप्प बसण्यात बसू शकतात पण मी बसू शकत नाही आणि म्हणूनच त्याचा विरोध म्हणून मी हा अर्ज दाखल केला होता परंतु माझा अर्ज दाखल केल्यानंतर आमचे पक्षश्रेष्ठी नाराज झाले त्यांना काय त्रास झाला असेल काय झाला असेल आणि म्हणूनच जी काय माझ्यावर कारवाई केली आणि म्हणूनच मी देखील विचार केला आप्ले आप्ले पक्षा की आपल्यामुळं आपल्या पक्ष शिवसेने काही त्रास होत असेल त्यांची नाराजी होत असेल तर आपण तो अर्ज मागे घेऊ एवढा मी विचार केला पण नक्की आता पुढची भूमिका काय तुमची मग अशा परिस्थितीत तुम्ही आता शिवसेना भाजपा युतीचा प्रचार करायला जाणार की काय नक्की राजकीय भूमिका असणार मी शिवसैनिक आहे आणि शिवसैनिक राहीन आणि इथं माझ्या पक्षाचा उमेदवार नाही आणि सगळ्यात महत्वाचं मी जसं तुम्हाला सांगितलं याने आमचा भगवा ध्वज देखील झाला मी एवढा शंड नाही मी कालपर्यंत कपिलच्या विरोध होतो आजही आहे आणि उद्याही कपिल, उद्या कपिल पाटलाच्या विरोधातच असणार राजकीय भूमिका नक्की काय राहणार मग या लोकसभा निवडणुकीत तुम्ही नक्की प्रचारामध्ये कोणाच्या उतरणार की तटस्थ राहणार काय नक्की असणार नाही मी तुम्हाला बोललो ना माझा वैयक्तिक कपिल पाटलांना विरोध आहे युतीला विरोध देखील नव्हता माझा आणि मी तीन महिने बोंबलत होतो सतत की जे काय आमच्यावर अन्याय त्याच्या झाल्यात याची दखल घ्यावी परंतु याची दखल घेतली गेली नाही मुंबईतील किरीट सोम्याची दखल घेतली गेली परंतु भिवंडीतील ज्याने आमचा भगवा ध्वज झाला आमच्या लोकांना जेल भोगायला लावलं एवढं त्रास देऊन सुद्धा एवढं करून सुद्धा जर आमची दखल घेतली नाही खरं म्हणजे मी तेव्हाही बोललो होतो का मी युतीच्या विरोधात नाही आम्ही वैयक्तिक कपिल पाटलाच्या विरोधात आहे आणि ते होतो आहे